तर तुम्ही एपिसोड 3 मध्ये पाहिले असेल की आम्ही या ट्रेमध्ये पाणी दिलं होतं व त्याच्यानंतर तुम्हाला हेही आम्ही सांगितलं होतं की या ट्रेमध्ये पाणी कसं द्यायचं. त्याच्यानंतर आम्ही गोठ्यामध्ये गेलो होतो, कारण तर आम्हाला गोकुर खत आणायचं होतं. पण आता तिथं गेलं म्हणलं की आता सर्व गाया तर येणारच हात फिरवायला, म्हणून मी सर्व गायांना हात फिरवून नंतर आम्ही गोकुर खतही घेतलं. टोपलं भरून गोकुर खत घेतल्यानंतर आम्ही गेलो पॉलीहाऊसकडे. पॉलीहाऊसकडे गेल्यानंतर आम्ही तिथे गोकुर खत हे ठेवून घेतलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो गोठ्यात व त्याच्यानंतर मी तुम्हाला शेणखताबद्दल थोडीफारशी माहितीही सांगितली. त्यानंतर आम्ही पॉलीहाऊसमध्ये आलो व त्यामधल्या सर्व पिशव्या आम्ही बाहेर काढल्या व त्यानंतर पॉलीहाऊसमध्ये झाडू मारणार आहोत. आम्ही मास्क घालून सर्व पॉलीहाऊसमध्ये झाडू मारून घेतला. झाडू मारून घेतल्यानंतर इथे ज्या प्लास्टिकच्या पिशव्या पडल्या आहेत, अजून इतर काही कचरा हा आम्ही साफ करून घेतला. त्याच्यानंतर आम्ही पॉलिथिनच्या पिशव्यांमध्ये खत भरण्यास सुरुवात केली व या खतामध्ये आम्ही गोकुर खतही मिक्स केलेला आहे व या गोकुर खतची माहिती मी एपिसोड 3 मध्ये दिलेली आहे. त्यानंतर आम्ही सर्व पिशव्या ह्या भरून घेतल्या व या लाईनींमध्ये एक एक करून ठेवूनही घेतल्या. चला तर मग पाहूया पुढे काय होतंय. नमस्कार, मी informationl queen तुमचे स्वागत करते मी माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर हा आहे episode4. तर आम्ही इथे जितक्या पण बिया लावून घेतल्या होत्या या ट्रेमध्ये त्या सर्व बिया उगवून आता आलेल्या आहेत. तर तुम्हाला इथे जितके पण रोपे दिसत आहेत ते आम्ही पॉलीहाऊसमध्ये नेऊन लावणार आहोत.
व तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये पाहिले असेल की आम्ही त्या पॉलिथिनच्या पिशव्यांमध्ये खत भरून घेतलेले होते, त्याच पॉलिथिनच्या पिशव्यांमध्ये आम्ही हे रोपे लावून घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे या झाडांची व रोपांची काळजी कशी घ्यावी व कमी पाण्यातही कुंडीतील माती ओलसर ठेवून झाडं कशी जपायची. अंगणात, बागेत, टेरेसमध्ये वाढलेल्या झाडांची उन्हाळ्यात काळजी घेणे हे मोठे आव्हान असते. उन्हाळ्याची चाहूल लागताच अनेक भागात तीव्र पाणी टंचाई सुरू होते. अशा काळात झाडे सांभाळणे हे खरोखर अवघड होऊन जाते. झाडांना दररोज पाणी दिले तरी उन्हाळ्यामुळे कुंडीतील माती काही तासात लगेच कोरडी पडते. त्यामुळे मग पुरेसे पाणी न मिळाल्याने झाडे कोमेजून जातात, तर काही झाडांची वाढ खुंटते. म्हणूनच कमी पाण्यातही कुंडीतील माती ओलसर ठेवून झाडे जपायची असतील तर हे काही उपाय करून बघा. आता मी ते उपाय तुम्हाला सांगते. झाडांवर हिरवा कपडा बांधणे आणि त्याच्यावर सावली धरणे हा उपाय आहेच, पण त्यासोबतच हे काही सोपे उपायही आहेत, ते तुम्ही करू शकता. पालापाचोळ्यांचा वापर. उन्हाळ्यात अनेक झाडांची पाने गळू लागतात. अशी गळून पडलेली सर्व पाने जमा करा आणि कुंडीतल्या मातीत या पानांचा एक थर व्यवस्थित अंथरून ठेवा. असे केल्यामुळे पानांचा एक प्रकारचा आडोसा मातीवर तयार होईल. कुंडीतल्या मातीवर थेट ऊन पडणार नाही आणि त्यामुळेच मातीतला ओलावा अधिक काळ टिकून राहण्यास मदतही होईल. शोभेच्या दगडांचा वापर. गार्डन डेकोरेशन करण्यासाठी अनेक आकर्षक दगडेही मिळतात. पांढरे, चॉकलेटी, तपकिरी अशा विविध रंगांचे आणि आकारांचे गार्डन स्टोन्स वापरूनही तुम्ही कुंडीतील माती झाकून टाकू शकता. यामुळे सूर्यप्रकाश थेट कुंडीतल्या मातीवर पडणार नाही आणि माती लवकर कोरडीही होणार नाही. घरच्या घरी ठिबक सिंचन शेतीमध्ये ठिबक सिंचन पद्धती वापरण्यात येते हे आपल्याला माहित आहे. हेच काम आता आपल्याला आपल्या गार्डनमध्ये करायचे आहे. यासाठी घरातल्या जुन्या प्लास्टिकच्या बाटल्यांचा वापर करा. बाटलीच्या झाकणांना छिद्र पाडा. बाटली पाण्याने भरा. ती कुंडीमध्ये तिरकी किंवा उलटी ठेवून द्या. बाटलीतलं पाणी थेंब थेंब गळालं पाहिजे अशा पद्धतीने बाटली ठेवलेली असावी. पण या पद्धतीने थेंब थेंब पाणी मिळत गेल्यास जमिनीतला ओलावा टिकून राहण्यास मदतही होईल. तर तुम्हाला इथे जितक्या पण पॉलिथिनच्या पिशव्या दिसत आहेत त्या आम्हाला आता पॉली हाऊसमध्ये ठेवायच्या आहेत, त्या आम्ही आता पटकन ठेवून घेतो.
तर आताच तुम्ही पाहिले की आम्ही ज्या पॉलिथिनच्या पिशव्या होत्या त्या आम्ही पॉली हाऊसमध्ये लावून घेतलेल्या आहेत व त्याच्यानंतर तुम्हाला इथे जितक्या पण ट्रे दिसत आहेत ते ट्रे आम्हाला आता पॉली हाऊसमध्ये नेऊन ठेवायचे आहेत व त्याच्यानंतर याच्यामध्ये जितके पण रोप आहेत आम्ही त्या पॉलिथिनच्या पिशव्यांमध्ये लावणार आहोत. तुम्हाला इथे जे रोपं दिसत आहेत जसं की काकडी व कारलं व दुधी भोपळा, हे सर्व रोपं आम्ही या पॉलिथिनच्या पिशवीमध्ये लावणार आहोत. सर्वात पहिले तर मी या पिशव्यांमध्ये थोडं थोडं पाणी टाकून घेणार आहे, ते पण या जारच्या मदतीने. तर आता मी या पिशव्यांमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे व त्याच्यानंतर आता आम्हाला याच्यामध्ये रोपं लावायचे आहेत काकडीचे, त्यासाठी मला तर थोडंसं खत आणावं लागणार आहे. तर आता आम्ही या काकडीच्या रोपे या पिशव्यांमध्ये लावणार आहोत, त्यासाठी आम्ही इथे खतही आणलेलं आहे व आता मी या रोपांना या पिशव्यांमध्ये लावणार आहे. तर हा आहे आमचा छोटासा बोर्ड, याच्या मदतीने आम्ही कोणत्या लाईनीमध्ये कोणती भाजी लावली आहे हे आम्ही ओळखू शकतो. तर बाहेरचं वातावरण खूप ढगाळ ढगाळ झालेलं आहे, तर मी आता तुम्हाला बाहेरचं वातावरणही दाखवते. पाऊस आता खूप जोरात येतोय, त्यासाठी आम्हाला आता घरी जावं लागणार आहे.
पाऊस आल्यामुळे आम्हाला हे काम इथेच थांबवावे लागले आणि मला हे समजत नाहीये की उन्हाळा सुरू आहे की पावसाळा. एकतर आम्ही दुपारी शेताचं काम करायला गेलो तर इतकं ऊन असतं की घामाने चंगोळ होते आणि आम्ही ज्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करतो तो मोबाईल इतका गरम होतो की आम्हाला रुमालामध्ये बर्फ घेऊन जावे लागते मोबाईल गार करण्यासाठी. त्यानंतर आम्ही ठरवतो की 5-6 वाजता काम करायचे, पण त्यावेळेस जोरदार पाऊस होतो, त्यामुळे आम्हाला काही काम करताच येत नाही. बघूया पुढच्या दिवशी काय होतंय.
The next day.
तर रात्री परत एकदा खूप मोठा असा पाऊस झालेला, त्यामुळे आम्हाला हे सर्व काम थांबून घरी जावे लागले. चला तर मग हे सर्व रोपं या कुंड्यांमध्ये पटपट लावून घेऊया. तर आताच तुम्ही पाहिले की आम्ही सर्व काकडीचे रोपे हे लावून घेतलेले आहेत. तर आता मी तुम्हाला काकडीविषयी थोडीफार छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. काकडी ही उष्णतेपासून शीतलता प्रदान करते आणि आपल्या शरीरात पाण्याची कमतरता देखील पूर्ण करते. म्हणूनच उन्हाळ्यात त्याचे सेवन करणे खूप फायदेशीर असल्याचे म्हटले जाते. उन्हाळ्यात काकडीची बाजारपेठेतील मागणी लक्षात घेता हंगामात म्हणजेच उन्हाळ्यात त्याची लागवड केल्यास चांगला नफाही मिळतो. चला तर मग काकडीच्या लागवडीच्या प्रगत तंत्रज्ञानाबद्दल जाणून घेऊया, जेणेकरून शेतकरी बांधवांना अधिक उत्पादन मिळू शकेल. काकडीमध्ये पौष्टिक गुणधर्म आढळतात. काकडीचे शास्त्रीय नाव कुकुमिस स्टीव आहे. हा वेलीसारखा लटकणारा वनस्पती आहे. या वनस्पतीचा आकार मोठा आहे. पाने केसाळ व त्रिकोणी आकारात असून त्याची फुले पिवळ्या रंगाची असतात. काकडीमध्ये 96% पाणी असते, जे उन्हाळ्यात आपल्या शरीरासाठी चांगलेही असते. काकडी हा MB आणि जीवनसत्वेचा चांगला स्रोत आहे. काकडीचा उपयोग त्वचा, मूत्रपिंड आणि हृदयाच्या समस्येवर उपचार करण्यासाठी आणि एक क्षारीय पदार्थ म्हणून केला जातो. हवामान आणि जमीन. काकडी हे उष्ण आणि कोरड्या हवामानात वाढणारे पीक आहे. पाण्याचा उत्तम निचरा होणारी मध्यम ते भारी जमीन या पिकास योग्य असते.
काकडी लागवडीसाठी मातीचे pH सामू 6 ते 7 दरम्यान असावा. उच्च तापमानात त्याची लागवड चांगली आहे आणि हा थंडी सहन करू शकत नाही, म्हणून उन्हाळ्याच्या हंगामात त्याची लागवड करणे चांगले आहे. तर आताच आम्ही ती लाईन काकडीच्या रोपांनी लावून घेतलेली आहे. तर आता आम्ही ही लाईन या काकडीच्या रोपांनी लावून घेणार आहोत. त्यानंतर आम्ही कारल्याचे रोपेही लावणार आहोत. तर आम्ही या लाईनीमध्ये काकडीचे रोपे हे लावून घेतलेले आहेत. आता आम्ही तिकडच्या लाईनीमध्ये कारल्याचे रोपेही लावून घेणार आहोत. तर आता आम्ही कारले लावणार आहोत. तर हे आहे कारल्याचे रोपे. तर आम्ही या लाईनीमध्ये हे कारल्याचे रोपे लावणार आहोत. तर मी आता हे सगळे कारल्याचे रोपे लावल्याच्या नंतर मी तुम्हाला काही थोडीफारशी छानशी माहिती सांगणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे या कारल्याच्या रोपांना कधी लावावे, कोणत्या महिन्यामध्ये लावावे, दोन झाडांमधील अंतर किती असावे. पावसाळ्यात जर तुम्ही याची लागवड करणार असाल तर दोन झाडांमध्ये 2 ते 2.5 फूट अंतर ठेवता येते. तर कारले लागवडीचा हंगाम कोणता आहे? मग शेतकरी मित्रांनो, आपण कारल्याची लागवड पावसाळ्यात सुरू करू शकतो. तसेच उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात करणार असाल तर आपण कारल्याची लागवड जूनच्या पहिल्या आठवड्यात करू शकतो. निरोगी राहण्यासाठी आई आपल्याला हिरव्या भाज्या आणि फळे खाण्याची शिफारस करते, जशी की माझी आई. तुम्ही पहिल्या एपिसोडमध्ये पाहिले असेल की मला याच कारणाने माझी आई किती ओरडली की मी पालकची भाजी खात नाही. मी आईला तर म्हणलं होतं की मी पॉलीहाऊस सुरू करणार आहे. आता मी हे सुरू केलं आहे पॉलीहाऊस. आता फक्त हे जे आम्ही रोपं पेरले आहे ते पटकन उगू दे, मग मी आईला इथं पॉलीहाऊसमध्ये आणून हे सगळं पॉलीहाऊस एका दिवशी दाखवणार आहे. तर मी आता तुम्हाला माहिती सांगायचीच विसरून गेले. कारले कडू असले तरी ती अनेक गुणांनी समृद्ध आहे, हे आता मला आईने तर बोललेलंच होतं. कारल्याचे सेवन करण्याचे अनेक फायदे आहेत. कारले खाल्ल्याने वजन कमी होते आणि कोलेस्ट्रॉलची पातळीही कमी होते. कारल्याच्या पानांचा रस हळदीमध्ये मिसळून लावल्याने कोंडाची समस्याही दूर होते. महिला आणि पुरुष दोघेही कोंडा दूर करण्यासाठी याचा वापर करू शकतात.
तर तुम्ही पाहिलं असेल की आम्ही तिथे खत टाकून घेतलेले होते, कारण की आम्हाला तिथं मेथी व पालक लावायचे आहे व त्याच्यानंतर आम्ही कोथिंबीरही लावणार आहोत. तर आम्ही सर्वात पहिले लावणार आहोत म्हणजे पालक. आता मी तुम्हाला याच्या काही बियाही दाखवते. तर आम्ही पालकच्या नंतर लावणार आहोत ते म्हणजे कोथिंबीर. आता मी तुम्हाला याच्या काही बियाही दाखवते. तर आता आम्ही ह्या बिया इथे लावून घेणार आहोत. तर आमच्या पालकच्या बिया ह्या पेरून झालेल्या आहेत. आता मी या स्प्रेच्या मदतीने या बियांना पाणी देणार आहे. तर आता मी लावणार आहे कोथिंबीर, ते पण इथे.